हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आपण आंब्याला पाड लागला की नाही ते कसे ओळखायचे आणि amba काढायची योग्य वेळ कोणती ते पाहणार आहोत. संपूर्ण झाडावर खूप आंबे असतात, पण आपण प्रत्येक amba चेक करू शकत नाही ना की तो amba पिकला आहे का, पाड लागला आहे का, त्याची काढायची योग्य वेळ कोणती, हे आपल्याला सर्व आंबे बघून कळू शकत नाही. म्हणून मी आज इथे आंब्याला पाड लागला की नाही हे कळण्यासाठी काही निकष आणले आहेत. तर एक 5 ते 6 निकष असतील, त्यातील 2 ते 3 निकष जरी आंब्याला लागू झाले तरी आंब्याला पाड लागला आहे, आता त्याला काढायची वेळ झाली आहे असे आपण समजू शकतो. तर अधिक वेळ न घालवता आपण पहिला निकष काय आहे ते बघूयात. amba आपोआप पडणे किंवा देशी भाषेत त्याला टपका लागणे असे म्हणतात. म्हणजे झाडावरील पूर्ण तयार झालेले 2-3 आंबे खाली आपोआप पडतात की पाड लागला असे समजावे. दुसरा निकष असा की आंब्यावर छोटे छोटे पांढरट पिवळट टिपके दिसायला लागतात. तुम्ही आंब्याच्या जवळ जाऊन पाहिले तर छोटे छोटे पांढरट पांढरट टिपके दिसतात. तिसरा निकष, आंब्यावर पांढरी पावडर जमा होते. आपण आंब्याला हात लावून बघितले तर ती पावडर आपल्या हाताला लागते, असे जर दिसले तर तो amba पाड लागलेला आहे. चौथा निकष, आंब्याच्या देठाभोवतीचा भाग खोलगट होतो किंवा देठाभोवती खड्डा पडतो. नीट निरीक्षण केले तर आंब्याचे शोल्डर वर आल्यासारखे दिसतात. हा जो निकष आहे तो आंब्याला पाड लागलेलाच्या निकषांपैकी हा सर्वात महत्त्वाचा निकष आहे. आणि शेवटचा निकष, फळाच्या खालील बाजू गुळगुळीत होते आणि आंब्याचा देठ काळा पडतो. आंब्याला लागून जो देठ असतो तो काळा पडतो आणि त्याच्या वरील बाजू हिरवट असते. दोन्ही देठांमध्ये फरक जाणवतो. वरील देठ हिरवा आणि आंब्याला लागून असलेला देठ काळसर होतो, म्हणजे आंब्याला पाड लागलेला आहे. आता त्याची आपण काढणी काढू शकतो. या वरील निकषांपैकी 2-3 निकष जरी आंब्याला लागू होत असतील तरी amba काढायची वेळ झालेली आहे आणि तो amba आपण काढू शकतो.
amba काढत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट, amba कट करताना तो कटरच्या साह्यानेच कट करायचा आणि आंब्याच्या वर 1 ते 1.5 इंच देठ ठेवून वरच्या बाजूने कट करायचा. जर देठ न ठेवता डायरेक्ट amba तोडला तर त्या आंब्यातून जो चीक निघतो त्या चिकामुळे पूर्ण amba खराब होतो आणि त्या एका आंब्यामुळे बाकीचे सगळे आंबे खराब होतात. त्यामुळे amba काढताना नेहमी कटरच्या साह्याने आंब्याच्या वर 1 ते 1.5 इंच देठ ठेवूनच कट करावा. amba काढून झाल्यानंतर त्याला पिकवण्यासाठी तुमच्याकडे जर भाताचा भुसा नसेल तर तुम्ही ऊसाच्या जे पान आहेत ते देखील वापरू शकता. ते देखील नसतील तर आपले साधे घरात असणारे वर्तमानपत्रामध्ये ते आंबे गुंडाळून व्यवस्थित पोत्यामध्ये एकदम झाकून ठेवावेत. 8 ते 10 दिवसांमध्ये आंबे खाण्यास तयार होतात. आजचा हा आंब्याला पाड लागलेला कसा ओळखायचा हा video तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. हा video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.